का मूल शुद्धीकरण है.
अकरा चार दोन हजार पंधरा या दिवशी काढलेला हा report, coronary angiogram report, department of cardiology, Meditrina Trina यांनी जेव्हा रिपोर्ट काढला तेव्हा या ठिकाणी पंच्याहत्तर ते शंभर टक्के ऐंशी टक्के ब्लॉक, इथे शंभर टक्के ब्लॉक, इथे शंभर टक्के ब्लॉक आणि इथे पंच्याण्णव टक्के ब्लॉक असं दाखवलेलं आहे. पण आता नऊ वर्ष झाले, बरोबर आहे ना?
पंच्याण्णव वर्ष
नऊ वर्षानंतर पेशंट या पद्धतीने कुठल्याही त्रासाविना आहे. तर अँजिओग्रामचं महत्त्व तुम्ही समजू शकता. व्यवस्थित दिनचर्या आणि आनंदी राहणं यामुळे तुम्ही आयुष्य व्यवस्थित घालू शकता. रिपोर्टपेक्षा पेशंटला ॲक्च्युअल तपा.